Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दोन सप्टेंबर म्हणजेच सोमवारी आली आहे सोमवती अमावस्या. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात सोमवारी येणाऱ्या अमावस्यामुळे सोमवती अमावस्येचा योगायोग निर्माण होत आहे. तसेच हा श्रावण महिन्यातील शेवटचा पाचवा श्रावण somvar आहे. या दिवसाला darsh amavasya किंवा pithori amavasya असे म्हणतात. या दिवशी महाराष्ट्रात पोळा हा सण साजरा केला जातो. पोळा सणाला बैलाची पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी शिव आणि पार्वती यांची एकत्रित पूजा केली जाते. तसेच या दिवशी पितरांची पूजा केल्याने अनेक लाभ होतात. त्याचबरोबर या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया व्रत करून शिव पार्वतीची पूजा करतात. अखंड सौभाग्याची प्राप्तीसाठी इच्छा व्यक्त करतात. तसेच सोमवती देवीकडून सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसेच सुख शांती आनंद कायम राहण्यासाठी प्रार्थना सुद्धा करत असतात. तसेच सोमवती अमावास्येच्या दिवशी स्नानाला, दानाला आणि तर्पण याला खूप महत्त्व दिलं जातं. या अमावास्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळेच याला pithori amavasya असे म्हटले जाते. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह चौसष्ट देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केल्या जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावास्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे pithori amavasya केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावास्येला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी उंबरठ्यावर ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातली भांडणं, इडापिडा, नजरदोष, पितृदोष, ग्रहदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. हा दिवस पितरांच्या पूजेला समर्पित आहे. अनेक लोक या दिवशी पितृतर्पण आणि पितृपूजा आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी करतात. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने मोक्षाची प्राप्ती होते असे मानले जाते. याशिवाय त्यांचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. पितृदोषापासून तुम्ही जर त्रस्त असतील तर तुम्हाला आवर्जून या दिवशी पितरांची पूजाही करायची आहे.
तर अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजार पण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मुलांची विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर तुम्हाला आवर्जून हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय का करायचा, तर हा उपाय केल्यामुळे जो आहे आपल्या घरामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, नजरबाधा ही नष्ट होईल. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. आणि जर त्या वेळेमध्ये आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. कारण अमावास्या ही उद्या म्हणजे तीन सप्टेंबरला सकाळी तीन वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. आता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची किंवा तुम्ही कापूरदानी घेतली तरीही चालणार. त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ हे टाकायचे. त्या तांदळावर आपल्याला पाच हिरव्या वेलची ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर पाच आपल्याला लवंगा ठेवायच्या आहेत. ह्या हिरव्या वेलची आणि लवंगा ज्या आपण घेणार आहेत त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्यात, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. तसंच आपल्याला त्याच्यावर पाच भीमसेनी कापूरच्या वड्यासुद्धा ठेवायच्या आहेत आणि आपल्याला पाच मिठाचे खडेसुद्धा त्यावर ठेवायचे आहेत. तसंच जर तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला ही पिवळी मोहरी जी आहे ती उतरवून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला ही पिवळी मोहरी जी आहे ती फिरवून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा ही पिवळी मोहरी जी आहे ती उतरवून घ्यायची. त्यानंतर ही पिवळी मोहरीसुद्धा आपल्याला त्या कापूरदानीमध्ये टाकायची आहे. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामधले जेवढे पण दरवाजे आणि खिडक्या आहेत त्यासुद्धा आपल्याला खोलून टाकायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, अलक्ष्मी तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तो सुरू करायचा आहे. आपल्याला काय करायचं, आपल्या देवघरामध्ये जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे त्याच्या मदतीने आपल्याला ह्या कापूरदानीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून जायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला अगदी काही वेळाकरता ही कापूरदानी देवघरासमोरच ठेवायची. त्यानंतर तिकडनं आपल्याला उचलायची. उचलल्यानंतर आपल्याला आपल्या संपूर्ण घरामधनं ही कापूरदानी जी आहे ती फिरवायची. फिरवताना निरंतर आपल्याला shree swami samarth shree swami samarth या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामधनं फिरवायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन ही जी कापूरदानी किंवा ही पंती आहे ती आपल्याला ठेवायची आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरबरोबर ह्या सर्व वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढा पण वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, नजरबाधा आहे, इडापिडा आहे, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता कापूरदानीमधला जर हा कापूर शांत झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये ज्या काही वस्तू असतील त्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील तर ते आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला टाकून द्यायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा. आज आहे श्रावणातील शेवटचा श्रावणी somvar, त्याचबरोबर आज आली आहे somvati amavasya. अतिशय दुर्मिळ योग आणि या योगामध्ये जर आपण हा उपाय केला तर त्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.